आता सांगतो, पहिल्यांदा video बघायच्या आधी गौराईचा video हाय होय ते तुम्हाला सगळं सांगतो मी, कारण त्याच्या आधी पहिल्यांदा सबस्क्राईब करा, होय होय लाईक करा आणि कमेंट video बघून झाल्यावर करायची म्हणजे करायची. तुम्ही कुठल्या भागातला आहेसा, कुठल्या गावातला आहेसा, कुठं कुठं पर्यंत आपली गाणी जात्यात बघूया तरी. तर ह्यो video कसा आहे माहिती आहे काय, पहिल्या काय हो जी अडाणी माणसं होती का नाही ती गौरीची गाणी लिहून ठेवायची, तेव्हा तिकडं ननद यायची, भाऊजाचं नंदाचं काहीतरी खटकायचं, मग त्यात भाऊ तोंड घालायचा, नाहीतर भाऊ म्हणायचा बाई जातो आणि माझ्या बहिणीला माघारणीला घेऊन येतो जातो, गौरीची शिदुरी घेऊन जातो. त्यात ना गौरीचं गाणं एक आहे काय तुम्हाला माहित आहे का बघा, असलं तर काय भारीच आहे, चुकलं माकलं असलं तर माफ करा तिची पणा. कुठलं माहित आहे गाणं ते, गवरीच्या रिच्या महिन्यात भाऊज गुजर गुजर काय बोले, जातो बहिणाला बहिणाला नायाला, त्या बाई बहिणाचं बहिणाचं गाव दूर, आडव्या नदीला नदीला आला पूर. मग तेच असा भाऊ सगळं सांगत असतोय की बाई मी माझ्या बहिणीला आणायला गेलतो, मग आडव्या नदीला पूर आला, मग पाच फुलाची फुलाची केली नाव, त्यात बसली बसली बहिणा भाव, ते सगळं सांगतोय. मग बाई आम्ही नाव केली, मग तिला इकडे घेऊन आलो, मग घेऊन आल्यावरती भन भुक्यालेली असती, मग भन भुक्याल्यावरती भाऊ परत काय म्हणतोय म्हणजे बायकोला त्याच्या भाऊज म्हणणारीला, भाऊज गुजर गुजर काय बोले, वाड बहिणाला बहिणाला दूध भात. मला तुम्हाला माहित आहे भाऊजाचं नंदवर किती प्रेम असतंय ते. मग आपली भाऊज लगेच चालू करते, कुठला वाडू मी वाडू दूध भात, रात्री मशीन मशीन मारली लात, तांब्या पडला पडला दावणीत, कुठला वाडू मी वाडू दूध भात. वाढायचं नसते हो भाऊजला. मग परत म्हणते बाई दूध सांडले ना राहू दे, भाऊज गुजर गुजर काय बोले, वाड बहिणाला बहिणाला ताक भात. मग भाऊज बी तयारीची असती, भाऊज काय म्हणते कुठला वाडू मी वाडू दही भात, बाई त्या दह्याचं दह्याचं केलं ताक. मग असं ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचं काय असेल ते सगळं असं करत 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 भाऊज कनी नंदला उपाशी ठेवते. आता नंदला उपाशी ठेवल्यावरती भावाला करमते. मग भाऊ असा बोलत तीन बसलेले असते ते, मग भाऊ हळूच म्हणतोय कवा यायची यायची बहिणा बाई, म्हणजे पुढच्या वर्षी तू कवा यायचीस. मग तसं म्हणल्यावरती भन आधी चिडलेली असती, भन म्हणती तुझ्या आटुद्यात आटुद्यात गाई म्हशी, तवा येईन मी येईन एका दिवशी. असं म्हणून ते मला वाटते पहिल्या काळातल्या ज्या बायका म्हणजे घरातल्या पुरी बिरी जायच्या की नाही नांदायला सासरला, आता नाही जात, पहिल्यांदा लय जात असायचा, कुणाला जात असायचा, कुणाचं काय असायचं. मग त्या घरला यायचं म्हणा किंवा असं शेताबितात गेल्या की नाही त्या पुरी म्हणा त्या बायका की नाही त्या असं गाणं लिहून ठेवायच्या, त्या गाण्यातनं की नाही आपल्या मनाची तळमळ सांगायच्या त्या. मग ते असं सगळं सांगत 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 की नाही गाण्याला गाणं जुळवीत जुळवीत जुळवीत, म्हणजे असं ते डायरेक्ट कुणाला सांगू शकत नव्हत्या. डायरेक्ट सांगितलं की तिची म्हणा डोसक्यात हाना माऱ्या आणि काट्यात की बाबाला आणि त्रास, इकडे नवऱ्याला त्रास. त्यापेक्षा असं गाण्यातनं लिवायचं आणि कुठेतरी म्हणून दाखवायचं, मग ते आईला बाला तवा कळायचं ते भावाला ते. <laughs> चला रामकृष्ण हरी. आणि तुम्ही कुठनं कुठनं video बघताय ना की नाही ते बी टाका की बघूया तरी गौरीची गाणी आपली कुठं कुठं पण पोचत्यात ते. होय होय होय. आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी सांगा. 1 लाखाचा पल्ला जवळ आलाय, तेवढं का नाही मिरवूया की आपण बी. अरे माझं 1 लाख झालं म्हणजे तुमचंही झालंच की सबस्क्रायबर. <laughs> चला रामकृष्ण हरी. आणि हाय म्हणतो गाणी मी हाय सोडा, माझ्याकडे आता हाय पट्टा एकदा चालू केला की रोज एक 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 टाकतो. खरं video बघायचा, त्यात कमेंट करायची, चांगलं वाटते वाईट वाटते सगळं त्यात लिवायचं, लाईक करायचं. आणि ते हाईपचा ऑप्शन काहीतरी आलाय, त्या हाईपला पण कधी बटणं दाबा, दनादन स्कोर वाढून देते हाईपचा बी.